गेलाय. Shailesh Patil स्वतः संघनायक प्रांगणात आलाय. संघर्ष मजगाव, संघर्ष मजगाव आमच्या समालोचन कक्षेच्या दिशेने क्षेत्ररक्षण करतोय.
आम्ही निमंत्रित केलेले पाहुणे जर कुठे आजूबाजूला उपस्थित असतील तर त्यांनी कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन बसा. त्यांची बसण्याची व्यवस्था मंडळाने केलेली आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आर्थिक स्वरूपात, ट्रॉफ्यांच्या स्वरूपात या मंडळाला सहकार्य केले त्याबद्दल सर्वांचे मंडळाच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आणि संदीप चौले यांची पकड झालेली आहे शिवलिंग वाळवटी संघाच्या खेळाडूंकडून. या सामन्यात, चालू सामन्यातील जो संघ विजयी होईल तो सेमीफायनल मध्ये प्रवेश करेल आणि बक्षीस पात्र ठरेल. पाहूया कोणता संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करतोय. तर दुसरा सामना आहे जय बजरंग खार मजगाव विरुद्ध शिवाई नांदगाव. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा.
आपण पाहिले की 11 नंबरचा हा खेळाडू छोटेखानी खेळाडू आहे, मात्र आपल्या उजव्या कोपऱ्यात त्यांनी आपल्या संघासाठी चांगलं योगदान दिलं आहे. अगदी सहजगत्या अतिरिक्त गुण पटकावलाय आणि आपल्या संघाच्या खात्यात एका गुणाची बढत करून दिली आहे. प्रत्युत्तर दाखल संघर्ष संघाचा हा 8 नंबरचा खेळाडू पुढे सरसावला होता. सुरुवातीला आपण पाहिले की उजव्या कोपऱ्यातून पूर्णपणे आपल्या डाव्या कोपऱ्यात गेला होता. त्यानंतर पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यात खेळाडूपासून दूर राहून फक्त खेळ केलाय आणि परतलाय. खेळाडूला बाद करण्याचे मोठे असे प्रयत्न नव्हते. प्रत्युत्तर दाखल रुपेश पाटील, एक अनुभवी मात्र एक जिद्दी खेळाडू, तेवढाच संयमी खेळाडू, यावेळेस हलकेसे मध्यवर्ती प्रयत्न करतोय आणि आता यावेळेस मात्र निदान रेषा क्रॉस करून सुखरूपपणे आपल्या प्रांगणात परतलाय. प्रत्युत्तर दाखल मध्येश.
आमचे प्रमुख पाहुणे नरेंद्र शेठ जाधव या आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं पुष्पहार देऊन स्वागत करतो. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरक अनंत कमाने गुरुजी यांच्या हस्ते पुष्पहार देऊन स्वागत करतो नरेंद्र शेठ जाधव यांचं. धन्यवाद नरेंद्र शेठ जाधव.
आता जो 6 नंबरचा खेळाडू होता, आपण त्याला पाहिलंय की खरंच नवतरुण आहे, होतकरू आहे, मात्र त्याच्याकडे एक वेगळं स्किल आहे. तो प्रकाश झोतात येताना आपल्याला दिसतोय.
यापुढे अजून 4 सामने शिल्लक आहेत, एक quarter-final, 2 सेमीफायनल आणि फायनल. चालू सामन्यातील विजयी संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करणार आहे.
आपण या 2 नंबरच्या खेळाडू बऱ्याच वर्षापासून पाहतोय, मात्र त्याच्या खेळाची शैली जशी आहे तशीच आहे. खरं तर हा खूप मोठा खेळाडू होऊ शकला असता. त्याच्याकडे चांगले शरीरयष्टी आहे, चांगलं स्पीड आहे, मात्र थोडंसं कुठेतरी कमी पडतोय.
आणि ज्यांची लकी ड्रॉची बुकं संपली असतील त्यांनी इथे जमा करायचे आहेत, कारण आपल्याला चिठ्ठ्या ते घड्या मारून बॉक्समध्ये जमा करायचे आहेत. ज्यांचे कोणते बुकं संपले असतील त्यांनी इथे बुकं जमा करा.
या खेळाडूचं देखील कौतुक करावं लागेल, कारण
हे पहा, वॉशिंग मशीन घेऊन जायचं असेल, तिकीट काही थोडीशी पारशी राहिलेले आहेत, थोडी जास्त नाही तिकीट. प्रत्येक बुकवाला आमच्या म्हणून सांगून गेलं का तिकीट फक्त 10-10 5-5 प्रत्येक बुकात आहेत, थोडीशी तिकीट शिल्लक आहेत, घेऊन जा आणि वॉशिंग मशीन घेऊन जा आपल्या घरी.
सुरेख, कारण खरंच हा खेळाडू एक जिगरबाज खेळाडू आहे. त्याच्याकडे चिकाटी आहे, संयम आहे आणि एक वेगळा जोश आहे, स्पिरिट आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहतो की दोन चढाई त्यांनी केल्या, दोन चाल केल्या आणि दोन्ही वेळा यावेळेस पकड होते, मात्र अनपेक्षितपणे खेळाडूपासून दूर राहिला होता आणि सांघिक खेळ झाला नाही, पर्यायी तो खेळाडू बाद झाला आणि पुन्हा एकदा गुण मिळालाय तो वाळवटी संघाला. आपण पाहतो की वाळवटी संघ कोणतीच चूक करायला तयार नाही, मात्र हा एकमेव असा खेळाडू आहे की तो वाळवटी संघाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस रुपेश यांच्या दिशेने खरंच एक जिद्दी जिगरबाज खेळाडू आहे.
ऋतिक छेवले रिक्त असतो परत.
आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून हा देखील एक नवतरुण बलदंड शरीरयष्टी, मात्र आपल्या ताकदीच्या जोरावर त्याच्याकडे देखील एक वेगळं स्किल आहे. तो बऱ्यापैकी आपण पाहिलेला आहे. यावेळेस तो आपला खेळ हळूच गतिमान करतोय, आपल्या डावीकडे जातोय कमाने साहिल यांच्या दिशेने, मात्र पुन्हा एकदा खेळाडूपासून दूर, निदान रेषा जवळ आणि सुखरूपपणे आपल्या प्रांगणात परत आहे. प्रत्युत्तर दाखल आपण पाहतो की यावेळेस मात्र 2 नंबरचा खेळाडू याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत संघाला.
आमच्या प्रमुख पाहुणे बऱ्याचशा वर्षानंतर त्यांचं इथं आगमन होतंय. दरवर्षी देणगी देत असतात, मात्र स्वतः इथे येत नसतात, परंतु यावर्षी आमचे एक दानशूर व्यक्तिमत्व असणारे आंब्याचे व्यापारी अरविंद शेठ भंडारे यांचं इथं आगमन होत आहे. जे कृपया त्यांनी इकडे येऊन बसायचं आहे. अरविंद शेठ भंडारे यांचं आगमन होत आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत मंडळाच्या वतीने.
संघ अडचणीत असताना संघाला कसं बाहेर काढायचं तो बरोबर हा खेळाडू करत असतो. यावेळी त्या खेळाडूवर त्यांनी विश्वास दाखवलाय पाटील shailesh यांनी आणि त्यात तो विश्वास कुठं पण सार्थ ठरवायचा यासाठी तो प्रयत्न करतोय. नक्कीच खेळाडूपासून दूर आहे, अगदी जवळ जाऊन खेळाडूला बाद करण्याचा प्रयत्न करत नाही आणि यावेळेस मात्र मासा गळाला लागला, कमाने साहिल बाद.
क्रमांक 6चा खेळाडू आणि यावेळेस पकड होत आहे, मात्र सांघिक खेळ होतोय. आणि आपण नेहमीच पाहत असतो, जेव्हा सांघिक खेळ होतो त्यावेळेस कितीही मोठा खेळाडू असेल तर तो आपण त्याला बाद होताना पाहिलेला आहे. बरोबर तेच चित्र यावेळेस आपण इथं पाहिलं. यावेळेस एक मोठा खेळाडू आहे आणि या मोठ्या खेळाडूला सिंगल पकडणं तेवढंच सोपं काम नाही आहे. आणि नक्कीच यावेळेस संघर्ष संघ मात्र यजमान संघर्ष अडचणीत येताना आपण पाहतो. अगदी सुरुवातीलाच प्रेडिकेशन दादा कमानीने केलं होतं.
आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आमचे प्रमुख पाहुणे अरुण भाऊ भंडारी इथे उपस्थित झाले, त्यांचा पुष्पांजली स्वागत करते चंद्रकांत कामाने. धन्यवाद अरुण भाऊ.
संघाची दारोमदार सुरेख अशा मजबूत शरीरयष्टी खेळाडू पकडायचा तर त्यासाठी तुमच्याकडे स्ट्रॅटेजी असायला हवे.
हॅलो.
अखेरचा खेळाडू मैदानात.
गेली 2 दशकापूर्वी ज्यांनी आपला पंचकृषीमध्ये नाव ज्याने अजरामर केला होता ते अनिस मुकरी आणि त्यांना साथ देणारे हमसबसाद वालवडीचे अब्दुल नाकवाजी. अब्दुल नाकवाजी साहेब, जर आपण कुठे असाल, हमसबसाद वालवडीचे उत्कृष्ट चढाईदार अब्दुल नाकवाजी एक नाव फेमस होतं त्यावेळेला. आपण व्यासपीठावर यायचं आहे. रशीद बुरे, अब्दुल नाकवाजी, अनिस मुकरी,
सुधाकर वाडकर, अनिस मुकरी, दामोदर माळी, जयंत शहापूरकर, किशोर पाटील, अशोक गाणार आणि विजय पाटील ही सर्व दिवंगत मंडळी आहे. निश्चितच ते जर इथे उपस्थित असते त्यांना खूप मजा वाटली असते, आनंद झाला असता, पण तसं काळाला ते मान्य नाही, ते आपल्या मध्ये सध्या नाहीत, पण त्या कबड्डीच्या भागातून ते मात्र आपल्यासाठी स्मरणात अखंड आहेत. अशा या सर्व 12 दिवंगत प्लेयर्सना आपल्या सर्वांकडून, आमच्या मंडळाकडून श्रद्धांजली, आदरांजली.
मला वाटते आज जे बॅनरवर ज्यांचं नाव रमेश हरी दिवेकर सौजन्य तपा उपाध्यक्ष यांच्या माध्यमातून ही जी संकल्पना या ठिकाणी केलेली आहे, अतिशय शरद भाऊ काबूकर यांच्या संकल्पनेतून सौजन्य या मंडळाचे सहकार्य तसेच शरद भाऊ काबूकर यांचे साथ आणि श्री रमेश दिवेकर यांचा पाठिंबा सौजन्य यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे जे या ठिकाणी कैलासवासी दिवंगत झालेले जे काही कबड्डीपट्टू आहेत, खरोखर सांगण्यासारखं आहे. आज जे अब्दुल नाकवाजी या ठिकाणी जे प्लेयर दिसतात त्यांनी सुद्धा हे जे खेळाडू दिसतात त्यांच्याबरोबर ते सगळ्यांशी खेळलेले आहेत. अरविंद भंडारी शेठ असतील, चंद्रकांतदादा कमाने, विष्णू नागावकर, अरविंद शेठ भंडारी असे कबड्डीपटू, विष्णू नागावकर, सिद्धिविनायक संघाचे प्रमोद नवाले, जगदीश धावडे, विद्याधर चोरगे बुवा असे अनेक खेळाडू आहेत. मी या ठिकाणी राजेंद्र गौंड यांना विनंती करतो की अब्दुल नाकवाजी यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचंय. जोरात टाळ्या होत्या मित्रांनो. खरोखर ही व्यक्ती अशी आहे, आम्ही स्वतः यांचा खेळ गेम बघितलेला आहे की 100% पॉइंट आणि अनिस मुकरी यांना साथ देणारे कायमस्वरूपी. मरावे परी कीर्ती रूपे उरावे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये कष्ट केले, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये संघर्ष केला आणि ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मेहनत घेतली, आज जरी आपल्यामधून निघून गेले असले तरी त्यांच्या प्रतिमा, त्यांचे फोटो आज आपल्याला आठवण करून देतात.
आमच्या विनंतीला मान देऊन एक जुने जाणते खेळाडू, रिटायर बोललं तर चालेल, ज्यांनी या क्रीडांगणावर कित्येक वर्ष माहित असेल की अब्दुल नाकवाजी बोलल्यानंतर उंच उडी हा त्यांचा मुख्य हे असायचा. 4 ते 5 खेळाडूंपर्यंत उंच उडी मारून पॉईंट जमा करायचे. ते अब्दुल नाकवाजी आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित झाले. त्यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी गेले. अब्दुल नाकवाजी यांच्याकडून मंडळ त्यांचं सतत ऋण आहे. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे अरविंद भाऊ भंडारे आमच्या खरोखर बऱ्याच वर्षानंतर त्यांचं पाय इथे लागलेलं आहे. आमच्या विनंतीला मान देऊन इथे आले आणि त्यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ अरविंद भाऊ भंडारे यांचं सतत ऋण आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे किरण जयस्वाल यांच्याकडून सुद्धा 1001 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा सतत
रायडर म्हणून आपला नावाजलेला होता पंचक्रोशीतील. आणि कोपरे बहादूर होते एक प्रभाकर वाडकर आणि दुसरे होते अब्दुल नाकवाजी. आणि महाराष्ट्राचा जो प्लेअर होता संजय मोकल, बरोबर ना? संजय मोकल यांना रेषेवरून त्यांनी उचलून बरोबर आपल्या ग्राउंडमध्ये गेले होते. असे हे दोन हिरे, आज एक हिरा आपल्यामध्ये नाही आहे आणि एक हिरा आपल्या समोर बसलेला आहे. अशी बरेचशा आठवणी आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा ग्राउंडवर 5 विरुद्ध 1 अशी लढत. मुंबईकर उंच मजबूत लात मारून.
हॅलो, आमचे प्रमुख पाहुणे जयवंत किसन बुल्लू हे कुठे प्रेक्षकांमध्ये आहेत. जयवंत बुल्लू, आपण या इकडे, आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. या जयवंत बुल्लू कुठे असाल तर इकडे या. प्रेक्षकांमध्ये आहेत पाठीमागे, आपण स्टेजवर यायचं आहे.
त्याचप्रमाणे आम्ही निमंत्रित केलेले काही पाहुणे त्या पंचक्रोशीतील पाहुणे इथे कुठे आजूबाजूला उपस्थित असतील तर त्यांनी कृपया समालोचन कक्षेमध्ये येऊन बसायचं आहे. यापुढे अजून 4 सामने होणार आहेत, 2 सेमीफायनल आणि quarter-final आणि फायनल. या चालू सामन्यातील जो विजय संघ आहे तो सेमीफायनल मध्ये प्रवेश करेल आणि इथे बक्षीस पात्र ठरेल. पाहूया कोणता संघ सेमीफायनल मध्ये विजय होतो आणि सेमीफायनल मध्ये प्रवेश करतो पाहूया.
11 मध्यंतर सॉरी सामना संपायला शेवटची 5 मिनिट असताना वाळवटी संघाकडे 11 गुणांची आघाडी याची नोंद मजगाव संघाने घ्यायची आहे. क्वार्टर फायनलचा हा सामना चालू आहे. साहिल कमाने मजबूत शरीरयष्टी, सुंदर पदरालिप्य आणि 9 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रिकाम्या हस्ते परत.
जयवंत बुल्लू कुठे असाल आमचे प्रमुख पाहुणे तर कृपया कक्षामध्ये येऊन बसा. आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. पुढील सामन्यासाठी तयारीत राहायचं. जय बजरंग खार मजगाव विरुद्ध शिवाई नांदगाव. पुढील सामना, तो सामना संपता सेमीफायनलला सुरुवात होईल.
सामना सामना रंगतदार व्हायला पाहिजे. 5 विरुद्ध 1 अशी लढत. क्वार्टर फायनलचा सामना सुरू. आमचे कमाने गुरुजी पांडुरंग पाटील यांच्याबद्दल काही आठवणी करून देतात पोलीस.
तर पूर्वीचा जो संघ होता बालवीर क्रीडा मंडळ यशवंतनगर या संघाचे कर्णधार म्हणून पांडुरंग पाटील यांनी धुरा सांभाळली होती बरेच वर्ष. त्याच्यानंतर ते पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर काही वर्ष सेवा केल्यानंतर मजगावमध्ये जीवन जगत होते. अकस्मात त्यांचं निधन झालं. त्यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेचा जो संघ होता त्याच्यामध्ये विशेष करून मी ते उल्लेख करेन अरविंद शेठ भंडारी इथे आपल्या कक्षामध्ये उपस्थित आहेत, चंद्रकांत कमाने, त्याच्यानंतर हरचंद घरत, बाब्या पटेल, शौकत घरटे ही सर्व मंडळी त्यांच्या नेतृत्वाखाली खेळलेली आहे. अतिशय धाडसी आणि जबरदस्त प्लेअर म्हणून पांडुरंग पाटील यांचं. शिवाई नांदगाव आणि जय बजरंग खारमजगाव पुढील सामना. शिवाई नांदगाव आणि जय बजरंग खारमजगाव दोन्ही संघांनी याची नोंद घ्या. शेवटचे 2 मिनिटं शिल्लक आहेत आणि इकडे मात्र एक टॅकल झालेली आहे. उसळे संघ पूर्णपणे जोशात आहे.